Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad जिल्ह्यातला पालकमंत्री पदाचा वाद दिवसेंदिवस वाढत चाललाय. पालकमंत्रीपद आम्हालाच हवंय आणि मलाच हवंय असं म्हणत भरत गोगावले वारंवार प्रतिक्रिया देत आहेत. तर पालकमंत्री पदाचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील असं म्हणत आदिती तटकरे यांनी संपूर्णपणे निर्णय पक्षश्रेष्ठींवर सोपवलाय. गेले कित्येक दिवस आदिती तटकरे मात्र पालकमंत्री पदावर कोणतीही प्रतिक्रिया देत नसल्या तरी भरत गोगावले, महेंद्र दळवी आणि Mahendra Thorve मात्र पालकमंत्रीपद सोडणार नसल्याचं ठळकपणे सांगतायत. ह्या पालकमंत्री पदाच्या वादात आता raigad जिल्ह्याचं नुकसान होणार असंच चित्र दिसतंय. नुकतीच राज्याची नियोजन बैठक पार पडली आणि या बैठकीतून raigad जिल्ह्याला वगळण्यात आलंय. जिल्हा नियोजन समितीमार्फत जिल्ह्याचा विकास आराखडा तयार केला जातो आणि त्याच्यानुसार निधीची मागणी केली जाते. कोकण विभागात raigad जिल्हा हा नियोजन आराखड्याच्या बाबतीत सर्वात मागे पडलाय. रत्नागिरी 800 कोटी, ठाणे 1300 कोटी, पालघर 700 कोटी, पण raigad जिल्हा प्रशासनाकडून फक्त 336 कोटींच्या निधीची मागणी करण्यात आली आहे. पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नाही तोपर्यंत रायगडचा योग्य आराखडा तयार करता येणार नाही आणि निधीची मागणीसुद्धा करता येणार नाही. पालकमंत्री पदाचा वाद असाच राहिला तर मात्र यावर्षी रायगडला सर्वात कमी निधी मिळण्याची शक्यता आहे. पालकमंत्री पदाच्या वादात raigad जिल्ह्याचं नुकसान हे नेते मंडळी करणार का, असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. आम्ही raigad जिल्ह्याचं नुकसान होऊ देणार नाही, आम्ही त्यासाठी वेगळी मीटिंग घेऊ अशी प्रतिक्रिया भरतशेठ गोगावले यांनी दिलेली आहे.
जरी ते नाही घेतलं तरी पण त्याचा परिणाम जिल्ह्याच्या विकासाच्यासाठी काय चुकीचा होणार नाही. जे होईल ते चांगलं होईल. थोडी जी काय तांत्रिक बाबीची अडचण आहे ती काही दिवसात दूर होईल आणि त्याची वेगळी मिटिंग आम्ही घेऊ शकतो, तसं काय हरकत नाही आहे. आणि ज्या वेळेला होईल त्यावेळेला जलद हा आराखडा तयार करून आम्ही पुढच्या बाबी विस्तृत करू.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.